आनंदी आयुष्यासाठी स्वाद आणि वाद या दोन्ही गोष्टींचा त्याग करावा. स्वाद सोडला तरी शरीराला फायदा होतो आणि वाद सोडला तर नाते टिकवण्यासाठी फायदा होतो. जीवनात उत्तम मित्र, योग्य रस्ता, चांगले विचार, उच्च ध्येय आणि अंगी नम्रता या पाच गोष्टी पाच बोटाप्रमाणे असतात आणि सर्वच जुळून आल्या तर वज्रमूठ तयार होते आणि याच वज्रमुठीची ताकद माणसाला यशाकडे घेऊन जाते. कधीही देवदर्शनाला गेला तर रांगेतून जा, कारण चोरवाटा मूर्तीपर्यंत नेतात, देवापर्यंत नाही. प्रवासाच्या वाटा कितीही खडतर असल्या तरी एखाद्या सुंदर वळणावर थोडासा विसावा घेऊन प्रवासाची पुन्हा नव्याने सुरुवात करणे म्हणजे आयुष्य. स्वभाव हा फ्री हॉटस्पॉट सारखा असला की कोणत्या पासवर्डची गरज पडत नाही. लोक आपोआपच कनेक्ट होत जातात. प्रभाव चांगला असण्यापेक्षा स्वभाव चांगला असणे आवश्यक आहे. माणसं ओळखण्यात झालेली चूक हेच आपल्या आयुष्यात आलेल्या दुःखाचं मोठं कारण असतं. ओसाड माळरानावर जेव्हा गुलमोहर एकटाच फुलतो, बहरतो, तेव्हा त्याला बघून कळतं की बहरण्यासाठी परिस्थिती नाही तर मनस्थिती भक्कम असायला लागते. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा या तीन ऋतूसोबत अजून एक ऋतूचं मनुष्याच्या आयुष्यात काही तो म्हणजे जिव्हाळा, जो आपल्या स्वभावानुसार आपल्याला व आपल्यासोबत इतरांनाही आनंदी ठेवतो. परिणामांची पर्वा न करता केलेली कृती तुम्हाला अपयशाकडे नेते, पण परिणामाची पर्वा करून केलेली कृती तुम्हाला यशस्वी बनवते. आयुष्यात एखादी गोष्ट करायची असेल तर मेहनत घ्यायची तयारी, ध्यास आणि इच्छाशक्ती पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे तुम्ही कुठून आला, तुमची परिस्थिती तसेच तुमचं वय यावर निर्भय नाही. तोंडावर स्पष्ट बोलणारी माणसं काही वेळा इंजेक्शन सारखी असतात. थोडी कळ सोसावी लागते, पण त्याचा दीर्घकाळ फायदा मिळते. जर दोन समजूतदार मन एकत्र असतील तर ते प्रेम नक्कीच आयुष्यभरासाठी टिकतं. वास्तवाचा विचार करून जगण्यातच खरा आनंद आहे. बाकीचा मोठेपणा हा जगासाठी मांडलेला देखावा असतो. पाठीमागे शिव्या घालणारे आणि तोंडावर गोड बोलणारी माणसे शक्य तेवढे लांब असलेली बरं. डावपेच हे बुद्धिबळामध्ये चांगले दिसतात, पण तेच नात्यामध्ये नाही चालत. ज्यांना खरं बोलण्याचा आणि चूक मान्य करण्याचे सामर्थ्य आहे त्यांना कसलेही मनावर ओझं राहत नाही. विश्वास ठेवा, आपण जेव्हा कोणासाठी काही चांगलं करत असतो तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी काही चांगलं घडत असतं, इतकंच की ते आपल्याला दिसत नसतं. राग आल्यावर थोडं थांबलं आणि चूक झाल्यावर थोडं नमलं तर जगातल्या सर्व समस्या दूर होतात. आपल्या डोळ्यांना जे चुकीचं घडताना दिसतंय ते बरोबर करण्याचा नेहमी प्रयत्न करावा, भले ते कर्म असो किंवा व्यक्ती. आशा आणि विश्वास कधीही चुकीचे नसतात, फक्त ते आपल्यावर अवलंबून असते की आपण आशा कोणाकडून करायची आणि विश्वास कोणावर ठेवायचा.
हो आणि नाही हे दोन छोटे शब्द आहेत, पण ज्याविषयी खूप विचार करावा लागतो. आपण जीवनात बऱ्याच गोष्टी गमावतो, नाही लवकर बोलल्यामुळे आणि हो उशिरा बोलल्यामुळे. शंकेला इलाज नाही, स्वभावाला औषध नाही, चारित्र्याला प्रमाणपत्र नाही, शब्दांपेक्षा काही तिखट नाही आणि मौनासारखं उत्तम साधन नाही. अनुभवाने आपण शिकतो, कर्माने मोठे होतो, माणुसकी माणूसपण जपतो, पण कर्तृत्वाने कायम लक्षात राहतो. एक गोष्ट मनाला नेहमी खटकतेच, आडवाटेने चालणारी माणसे कुठच्या कुठे पोहोचली आणि सरळ व सीध्या मार्गाने चालणारी माणसं मात्र आजही तिथल्या तिथंच आहे. आपल्या आयुष्यातील चांगल्या माणसाचं महत्त्व आणि स्थान हृदयातील डोक्यासारखं असतं, जे कधीही दिसत नाही, पण त्याचे स्पंदन, त्याचे अस्तित्व आपणास सदैव जाणवतं. जीवनातील अशी माणसे कायम जपावी. काही माणसं लाखात एक असतात आणि काहीकडे लाख असते तरी ते माणसं नसतात. दुसऱ्याशी बरोबरी करायला जाऊ नका, कारण आपल्या ताटात काय वाढून ठेवले आहे आणि त्याच्यावर फोकस करणे महत्त्वाचे आहे. बाकीच्या गोष्टी तर होतच जातील. माणुसकीच्या नात्यानं जर आपण जवळच्या लोकांना मदत केली तर लोक विसरतात आणि नाही केली तर नक्कीच लक्षात ठेवतात. संकटातून वाचल्याशिवाय जीवाची किंमत समजत नाही आणि जीव गुदमरल्याशिवाय श्वासाची किंमत समजत नाही. मालमत्तेचे वारस कितीही असू शकतात, परंतु कर्माचा वारस आपण स्वतःच आहोत. जितके मोठे मन तितके सोपे जीवन. वादाने अधोगती, संवादाने प्रगती. जग काय म्हणेल हा विचार करू नका, कारण लोक फार विचित्र आहेत. अपयशी लोकांची थट्टा करतात आणि यशस्वी लोकांना विरोध करतात. दुसऱ्यांकडून ठेवलेली एखादी छोटीशी अपेक्षा किती मोठं दुःख होईल सांगता येत नाही. डोळे तर सगळ्यांचेच सारखे असतात, पण दृष्टिकोन सारखा नसतो आणि तोच माणसाला माणसापासून वेगळं करतो. आयुष्यात मिळालेले अनुभव माणसाला त्याच्या विचाराचे आणि जीवनाचे प्रवाह बदलण्यास भाग पाडतात. आपल्या जवळचे सगळेच लोक शुभचिंतक असतात असं नाही, तर त्यापैकी काही लोक आपलं शुभ होत असताना चिंतित देखील होत असतात.